एकदा काय झालं? भारताच्या एका रंगीबेरंगी गावात एक गोंडस मुलगी राहत होती, माही. ती नेहमी गुलाबी टॉप, निळे शॉर्ट्स घालत असे आणि केसात सुंदरसा हेअरबँड घालत असे। एक दिवस माहीला तिच्या बागेच्या झुडपांमागे काहीतरी चमकदार सापडलं। ते होतं एक जादुई ब्रश। "अरे! पाहूया तर, या ब्रशने रंगवल्यावर काय होतं?" माहीने हवेत ब्रश फिरवला आणि जमिनीवर एक फुलं रंगवलं। जसंच तिने रंगवलं, तसंच ते खरंखुरं फुल बनलं आणि फुललं। आता माहीला कळलं, हा काही साधा ब्रश नव्हता, हा तर जादू करत होता। माहीने आकाशात एक इंद्रधनुष्य रंगवलं। रंगीत रस्ता आकाशात चमकू लागला आणि माही आनंदाने उड्या मारू लागली। "आता तर सगळं जग रंगीबेरंगी होईल!" माहीने पाहिलं, एक छोटासा पप्पी एकटाच बसलेला होता, खूप उदास। माहीने लगेच एक सुंदर घर रंगवलं। चमत्कार! घर खरंच तयार झालं। पप्पी आनंदाने शेपटी हलवू लागला। "हे आता तुझं घर आहे, छोट्या दोस्ता." माहीने चमचमीत पंख असलेले पक्षी रंगवले। ते जिवंत झाले आणि माहीला उडायला बोलावू लागले। माही आकाशात उडत होती, हसत होती। "हे तर स्वप्नासारखं आहे." एका बागेत सगळी फुलं कोमेजलेली होती। माहीने ब्रश उचलला, रंग भरले आणि झाड, फुलं, फुलपाखरं रंगवली। बाग पुन्हा हसत होती। "आता सगळं ठीक होईल, माझ्या बागेतल्या मित्रांनो." अचानक आकाशात ढग आले, पाऊस सुरू झाला। माहीने ब्रश उचलला आणि एक मोठा सोनेरी सूर्य रंगवला। पाऊस थांबला आणि मुले बाहेर खेळायला आली। मुले, "thank you माही." माही संपूर्ण गावात धावत होती आणि जिथे जाई तिथे आनंद वाटत होती। कधी भिंतींवर फुलं, तर कधी आकाशात फुगे। तिने शाळेबाहेर एक कंडी ट्री पण तयार केला। लोक आनंदाने, "माही जिंदाबाद!" संध्याकाळी ब्रश मंद चमकू लागला। माहीने समजलं, आता तो परत द्यायचा वेळ झाला आहे। तिने ब्रश पुन्हा त्या बागेच्या झुडपाखाली ठेवला। "Thank you, माझ्या जादुई मित्रा." त्या दिवशी माहीने एक गोष्ट शिकली। जादू फक्त ब्रशमध्ये नसतं, ते आपल्या मनात असतं, जेव्हा आपण प्रेम, रंग आणि चांगुलपणाने जगाला सुंदर बनवतो।